येत्या सिंहस्थ पर्वाच्या पार्श्वभूमीवर सातपूर परिसरात अतिक्रमण विभागाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू आहे. सिंहस्थ काळात रस्ते मोकळे राहावेत, अपघात टाळावेत आणि कुठेही ट्रॅफिक जाम होऊ नये यासाठी नाशिक महानगरपालिकेनं रस्त्याच्या दोन्ही बाजूवरील अतिक्रमण हटविण्याचं काम हाती घेतलंय. यासाठी महापालिकेनं नुकतीच कॉन्ट्रॅक्ट बेसवर कर्मचाऱ्यांची भरती केली असून त्यांना प्रत्यक्ष कामात गुंतवण्यासाठी ही मोहीम अधिक वेगानं राबवली आहे. आज सातपूर कॉलनीतील आनंद छाया ते पपया नर्सरी या मार्गावर अतिक्रमण हटविण्याची मोठी कारवाई करण्यात आली. या मोहिमेत सातपूर अतिक्रमण विभागाचे तानाजी निगळ, सूर्यवंशी, विभागीय अधिकारी तसेच सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. महापालिकेच्या मोहिमेमुळे नागरिकांना रस्त्यांवरून सुरक्षित आणि सुरळीत प्रवास करता येणार असून वाहतुकीला दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका, नाशिक.